नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडींमध्ये आपलं स्वागत आहे. भारतात लवकरच इलेक्ट्रिक एअर अॅम्ब्युलन्स सेवा सुरू होणार आहे. Electric air ambulance, electric vertical take off landing eVTOL air ambulance सेवा सुरू होणार आहे. ही सेवा प्रारंभी काही निवडक राष्ट्रीय स्तरावरील रुग्णालयांसाठी उपलब्ध असेल. सध्या एका प्रवासाचा खर्च अंदाजे 6 लाख रुपये असणार आहे. ही सेवा Archer Aviation, Sarata Aviation, E Plane company यासारख्या कंपन्यांमार्फत पुरवली जाणार आहे. या कंपन्या एअर टॅक्सी सेवेसाठी प्रोटोटाईप विकसित करू असून लवकरच याच्या चाचण्या घेतल्या जाणार आहेत. दुसरं, देशभरातल्या 34 सुपर कम्प्युटर्सपैकी सर्वाधिक 11 सुपर कम्प्युटर्स, महासंगणक ज्यांना म्हणतात, ते महाराष्ट्रात आहे. डॉक्टर विजय भटकर निर्मित परम सुपर कम्प्युटरपासून सुरू झालेला प्रवास आता AI समृद्ध अशा ऐरावतपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे परम ते ऐरावत. विशेष म्हणजे या क्षेत्रात महाराष्ट्र देशाचं नेतृत्व करतोय. 34 कम्प्युटरपैकी, सुपर कम्प्युटर्सपैकी 11 महासंगणक, सुपर कम्प्युटर्सला महासंगणक म्हणतात, ते महाराष्ट्रात आहेत. केंद्र सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मंत्रालयाच्या आकडेवारीतून ही माहिती समोर आली आहे. या मंत्रालयाने 2015 साली 4,500 कोटींच्या निधीसह नॅशनल सुपर कम्प्युटिंग मिशन सुरू केलं होतं, ज्याबद्दल आपण काल पाहिले. यातून 34 सुपर कम्प्युटर्स तयार झाले. ते शैक्षणिक, IIT, IISc, सीडॅकसारख्या संस्था व प्रयोगशाळांमध्ये बसवण्यात आले. यापैकी सर्वाधिक 11 सुपर कम्प्युटर्स महाराष्ट्रात आहेत. संपूर्ण स्वदेशी सुपर कम्प्युटिंग क्षमता. NSMचे, नॅशनल सुपर कम्प्युटिंग मिशनचं उद्दिष्ट होतं की सुपर कम्प्युटिंगमध्ये स्वावलंबन आणि जागतिक नेतृत्व आपण करावं. यासोबतच सुपर कम्प्युटरची रचना, विकास, उत्पादन यावर देखील विविध प्रयोग सुरू आहेत. देशात आता पूर्णपणे स्वदेशी सुपर कम्प्युटिंग तंत्रज्ञानाची क्षमता निर्माण झाली आहे. राज्यातले सुपर कम्प्युटर्स कुठं कुठे आहे? एक सीडॅक पुणेमध्ये, परमसिद्धी, बायो इन्फॉर्मेटिक्स, संगम, परमश्रेष्ठ, परम एम्ब्रियो, परम नील, परमविद्या, परम संपूर्ण हे आहेत. IIT मुंबईमध्ये परमरुद्र, IISER Pune इथे परमब्रह्म, NCRA Pune इथे परमरुद्र असे एकूण 11 आहेत. परमरुद्र हा एकूण 3 शहरांमध्ये आहे, पुणे, दिल्ली आणि कोलकाता. स्वदेशी तंत्रज्ञानाचा अंतर्भाव असलेले हे 3 परमरुद्र आहेत. ते या 3 शहरांमध्ये इन्स्टॉल करण्यात आलेले आहेत. वेगळे आहेत. महाराष्ट्रातले हे 11 आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. आपलं सरकार पोर्टलवरील 500हून अधिक सेवा आता थेट WhatsAppवरती मिळणार आहे. महाराष्ट्रात आता शासन सेवा अधिक सुलभ आणि लोकाभिमुख करण्यासाठी मेटा प्लॅटफॉर्मच्या मदतीने आपले सरकार पोर्टलवरील 500हून अधिक सेवा थेट WhatsAppवरती उपलब्ध होणार आहेत. राज्यात स्मार्टफोनचा मोठ्या प्रमाणावर प्रसार झालेला आहे. आत्तापर्यंत ऑनलाईन सेवा उपलब्ध असूनही काही नागरिक ऑनलाईन प्रक्रियांपासून दूर राहायचे. मात्र WhatsAppचा सहज आणि सर्वदूर वापर पाहता आता शासनाच्या महत्त्वाच्या सेवांचा लाभ थेट WhatsAppद्वारे घेता येणार आहे. नव्या सुविधेमुळे महाराष्ट्रात WhatsApp गव्हर्नन्सचा नवा अध्याय सुरू होत आहे. या नव्या योजनेमुळे नागरिकांना अधिक सोयीस्कर आणि वेगवान सेवा मिळणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
माननीय मुख्यमंत्री, कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा, माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या उपस्थितीत आपलं सरकार व्हॉट्सअप चॅट बॉट संदर्भात माहिती तंत्रज्ञान विभाग आणि मेटा यांच्यात BKC येथे करार झाला. हा करार जिथं झाला तिथं मुंबई टेक फेस्ट सुरू आहे 2025चा. यासोबतच सेबीचे नवीन प्रमुख हे तुहिन कांत पांडे झाले आहेत. त्यांनी गुरुवारी आता यांना मंत्रिमंडळाच्या नियुक्त समितीने मंजुरी दिली. 3 वर्ष हे पदावर राहणार आहेत. त्यांना अर्थ मंत्रालयातल्या वरिष्ठ अधिकारी पदाचा अनुभव आहे. Securities and Exchange Board of India हे पद महत्त्वाचं असतं. त्याचं कारण म्हणजे शेअर बाजारावर देखरेख ठेवणारं महत्त्वाचं पद. गुंतवणूकदारांच्या हिताचं रक्षण करणं ही त्यांची जबाबदारी असते. भारत सरकारच्या सचिवा इतकं त्यांना वेतन मिळतं. 5,62,500 रुपये प्रति महिना, सोबत घर, गाडी यासारख्या गोष्टी असतात. तुहिन कांत पांडे यांनी अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केलेलं आहे. पुढे बघूयात. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम. आज पेपर्समध्ये तुम्हाला खूप मोठ्या जाहिराती आलेल्या दिसतील. हा सरकारी कार्यक्रम आहे जो जन्मापासून ते 18 वर्षांपर्यंतच्या मुलांच्या आरोग्याची काळजी घेतो. शाळांमध्ये सुद्धा याची तपासणी केली जाते. मुख्य उद्देश याचा मुलांच्या जीवनाच्या गुणवत्तेत सुधारणा करणं, त्यांना त्यांच्या संपूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यात मदत करणं आहे. मुलांमध्ये जन्मजात दोष, त्रुटी, आजार, विकासात होणाऱ्या विलंबाचं निदान केलं जातं. त्यानंतर त्यांच्यासाठी आवश्यक उपचार आणि व्यवस्थापनाची सोय केली जाते. आता याच्यामधल्या प्रमुख बाबी कुठल्या आहे? जन्मजात दोषांचं निदान करणं, 6 आठवड्यांपासून 6 वर्षांपर्यंतच्या मुलांची तपासणी करणं, 6 वर्षांपासून 18 वर्षापर्यंतच्या मुलांची तपासणी करणं. आता ही पहिली जी ती अंगणवाडीमध्ये होते, नंतर मोबाईल ब्लॉक आरोग्य पथकांद्वारे केली जाते. उपचार आणि व्यवस्थापन यांचं आरोग्य केंद्रांमध्ये पाठवलं जातं. जिल्हा प्रारंभिक हस्तक्षेप केंद्र आता ज्याची सुरुवात झालेली येते, केंद्रांच्या माध्यमातून विशेष उपचार आणि सल्लामसलत दिली जाते. निशुल्क सेवा असतात यातल्या सगळ्या. त्याच्यामुळे हा कार्यक्रम जो आहे आता हा महाराष्ट्रात सध्या सुरू आहे. पुढे बघूयात. NPCI, National Payment Corporation of इंडियाचं मुख्यालय, जागतिक मुख्यालय हे मुंबईतल्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथं उभारलं जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई टेक वीक 2025मध्ये ही घोषणा केली. मुंबई टेक वीक हा आशियातला टेक्नॉलॉजी संदर्भातला सगळ्यात मोठा फेस्टिवल असतो. MMRDA आणि NPCI यांच्यात सामंजस्य करार झाला आहे. आर्थिक राजधानी म्हणून मुंबईला अधिक महत्त्व आहे. UPI व्यवहार जानेवारीमध्ये 16.99 अब्ज रुपयांचा टप्पा पार पडला. यामध्ये बंगळुरू आणि मुंबई UPI व्यवहारात आघाडीवर आहे. मुंबई टेक वीक 2025मुळे मुंबई टेक हब म्हणून अधोरेखित झालेलं आहे. या होत्या आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. TheMultitasker हे आपले चॅनल आहे. असंच सर्च करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.